तुमच्या कृपेने राज्य अत्यंत सुखसोयीचं आहे, पण अडचण एक आहे, तृष्णा निहारण हितार्थायाम जलोखदस्ती जायते. तृष्णा म्हणजे तहान भागविण्यासाठी, ओखद म्हणजे औषध, औषधा इतकं पण पाणी नाही, गोड पाणी नाही. बिभीषणाकडे पाणी नव्हतं का? समुद्राचा वेढा चारी बाजून होता. समुदाय गाढा राक्षसाचा, समुद्राचा वेढा चारी बाजूने, पण पाणी खारं आहे ना, ते पिण्यायोग्यतेचं नाही ना. बिभीषणाच्या नगरीमध्ये लंकेमध्ये पाऊसच पडला नाही. सीताई साहेबांनी विचारलं, प्रभू काय काय नाही ग, बिभीषण बेजारे, प्रजा बेजारे, पाणी पिण्यासाठी नाही, काही उपाय? तू शांत बस. दूताला विचारलं, का रे तुमच्याकडे या चार दोन महिन्यात काही उत्सव झाला का? नाही म्हणे. प्रभूच्या लक्षात आलं, येते वेळेस भगवान प्रभू रामचंद्राने खाली उतरून, विमानातून उतरून एकदा बिभीषणाच्या कानात सांगितलं, राजा माझा ऐकून तो सोन्याची समाधी केलीस, पण एक लक्षात ठेव बर का, माझ्या वारकऱ्याची पुण्यतिथी करी जाय, वारकऱ्याची पुण्यतिथी करी जाय. काय प्रेम असेल सरपंच देवाला वारकऱ्यांची, किती प्रेम असेल. कडकडाटून मिठी बांधली आणि बिभीषण अनावधानानं पुण्यतिथी विसरला होता, म्हणून आवर्षण पडलं, आवर्षण पडलं. पाठीमागं लिहिलं, राजाधिराज लंकेश बिभीषण महाराज, आपण वारकऱ्याची पुण्यतिथी विसरला असाल तर ती करा. रामायणात शोधायचा नाही प्रसंग, दुसऱ्या पुराणात पहा. दुसऱ्या तुम्ही रामायण पाहिल्याच्या नंतर पुन्हा म्हणताल बाळू महाराजांनी कशातलं सांगितलं, माणसं काड्या करायला एक नंबर येतं. त्याच्यामुळे मी आत्ताच वकालत करतोय, पुराण दुसरं पहा, लक्षात येईल तुमच्या, लक्षात येईल तुमच्या, लक्षात येईल. मला माझ्या विटेवरच्या मालकाने वाचनाचा छंद दिला, याच्याकरता वाचतोय. दूत आल्याबरोबर दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान आटपलं. बिभीषणाच्या धर्मपत्नी आदी करून सर्वजण जाऊन दह्या दुधानं पंचगव्यानं समाधीला स्नान घातलं आणि पूजा केली. तो दिवस होता चैत्र महिन्यातल्या शुद्ध तृतीयेचा. वाक्य नीट लक्षात ऐका, चैत्र महिन्यातल्या शुद्ध तृतीयेचा दिवस होता. चैत्रात पाऊस पडत असतो का महाराज? अवकाळी पडल, मोसमी पाऊस पडत असतो का चैत्रात? चैत्र महिन्यातल्या शुद्ध तृतीयेचा दिवस होता. दुपारचा दीड वाजलेला आहे, पूजा पहाटे आटपलेली आहे आणि त्या समाधीतून एक ध्वनी निघला. विटेवरच्या मालकाला विचारलं, देवा हे जगदानंद कंद जगतपते, अविरत तुझं भजन केलं रे, देवा, जिवंतपणी तुझं भजन केलं असेल नवल नाही रे. अरे मेल्यावर हाडामध्ये जोपर्यंत रक्त आहे, मांस जोपर्यंत वलय, त्वचा जोपर्यंत वल्ली आहे, तंतू मज्जा जोपर्यंत वल्ले, तोपर्यंत माझ्या शरीराच्या प्रत्येक भागातून राम नामाचा ध्वनी निघत होता रे देवा. आवडीनं भजन करत होतो देवा, आवडीनं आवडीनं. मग देवा, आवडीनं तुझ्या गुण गाणाऱ्या वारकऱ्याला काही किंमत आहे की नाही? अरे तुझ्या आवडीनं गुण गाणाऱ्या वारकऱ्याची समाधी चिरंजीव राजानं, न मारणाऱ्या राजानं, चिरंजीव राजानं सोन्याची समाधी केली. आणि शिवाय एक चिरंजीव राजा माझी पुण्यतिथी करतो आणि त्या राजाच्या नगरीत जिथं वारकऱ्याची समाधी आहे, वारकऱ्याचा आदर केला जातो, आवडीनं गुण गाणाऱ्या वारकऱ्याचा आदर केला जातो, त्याच्या नगरीमध्ये जर प्यायला पाणी नसेल तर मला काय किंमत आहे? इथं बसलेल्या सज्जनांनो, चैत्र महिन्याच्या तृतीयेला, शुद्ध तृतीयेला दुपारी दोन सव्वा दोन वाजता इतका पाऊस झाला, कायमचा पाण्याचा प्रश्न मिटला. कोणात ताकद आहे? आवडीनं गुण गाणाऱ्यात, आवडीनं भजन करणाऱ्यात ही ताकद आहे. याच्या पलीकडचा मुद्दा सांगतो, भजन करणाऱ्यात ही शक्ती आहेच, पण विटेवरच्या मालकाने आवडीनं गुण गाणाऱ्याची समाधी सोन्याची व्हावा याच्याकरता जगाच्या मालकानं क्रता त्रेता युगात भीक मागावा. कोणाकरता? आवडीनं गुण गाणाऱ्यात. मग एवढं आवडीनं गुण गाण्याचा अधिकार मोठा आहे, म्हणून मालक म्हणतात,
गुण गायन गुण गायन गुण गायन गुण गायन गुण गायन.
आज जरा पोटान बेजार आहे वासरू. लक्षात आलं सज्जनांनो, पशुच्या कुळात जन्माला आलेलं वानर वारकऱ्याच्या यादीत येऊन आवडीनं गुण गायलं तर पंढरपुरातल्या मालकानं इतकी दखल घेतली. आपण जर तितक्या आवडीनं गुण गायलं तर कुठं नेईल जगाचा मालक आपल्याला, कुठं नेईल? याच्याकरता आवड असली पाहिजे. पुन्हा एक पुरावा सांगतो. एका वारकऱ्याने इतकं भजन केलं तुकाराम बुवा, इतकं भजन केलं. परिस्थिती सांगू तुम्हाला, संध्याकाळी जेवायला काय नव्हतं, संध्याकाळी जेवायला काय नव्हतं. माझं एक मत आहे, गुणच गाचा असेल तर तुम्ही देवाचं गा, संतांचं गा. भंगिरेचं गुण गाणारे तात्पुरते पाकिट घेऊन जातील. नालायकाचं गुण गायल्यावर पाकिट मोठाले भेट असते सरपंच, पण हे पाकिट पचू द्यायचे का न पचू द्यायचे पंढरपुरातला दखल घेतोय. ऐका पंडित जन तुमचे वंदितो चरण, नका करू नरस्तुती माझी परिसावी विनंती. म्हणून पांचटायला चोंबळायचं नाही. निंदा त्वा स्तुती करावी देवाची, कीर्ती मानवाची. काय आवाज आहे. इतराची स्तुती आम्हा ब्रह्महत्या. पांचाटाईची स्तुती करणं वारकरी संप्रदायातल्या कीर्तनकाराला ब्राह्मण कापल्याचं पाप लागतंय. विठाला विठाला विठाला. वारकऱ्याचा भाऊ आणि वारकरी दोघातला फरक सांगतो. कीर्तन कमी करत नाही ज्वेलर्सवाले. याच मोगापासून नाद होता, कीर्तन कमी करू नका. मी म्हणलं लवकर सुरू करा, नाही करत कमी, मलाही दूर पळायचंय, लवकर आलतो मी. तसं वेगात चाले, वेगात आटपेली, तरी पण मी घड्याळ दाखीतच असतो. विठाला विठाला.
वारकऱ्याचा भाऊ एका राजाची स्तुती करीत होता, एका राजाची. परिणाम सांगू तुम्हाला, राजा इतका उदार झाला त्याच्यावर, इतका उदार झाला, स्तुती आवडत नाही असा माणूसच नाही. म्हणून तर स्तुतीचं लग्न नाही. स्तुती बिन लग्न, स्तुती नावाची पोरगी नाही हा? स्तुती, स्तुती म्हणजे प्रशंसा. महाराज बिना लग्नाची फिरायली प्रशंसा का? स्तुती संतांना आवडत नाही. पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी. संतांना स्तुती आवडत नाही आणि माणसाला स्तुती आवडत पण.